खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वस्त्रनगरी बनते खड्डेनगरी, खड्ड्याने वाहन खिळखिळीत, नागरिक त्रस्त. मागील काही दिवसापासून इचलकरंजी शहरात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे इचलकरंजीतील गल्ली बोळासह मुख्य रस्त्यांवर प्रचंड प्रमाणात खड्डे निर्माण झालेत. यामुळे कर भरणाऱ्या वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. महापालिकेकडे तक्रारी झाल्यानंतर तात्पुरती मलमपट्टी केली जाते, परंतु पुन्हा अवजड वाहनांमुळे ही मलमपट्टी निघून जाते. या परिस्थितीमुळे गेल्या 3 महिन्यांपासून इचलकरंजी शहरात येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहनधारकांना वस्त्रनगरी आहे की खड्डेनगरी हे समजेनासं झालंय. आयुक्त ओमप्रकाश देवटे यांचे इचलकरंजी शहरातील जिव्हाळ्याचे नाते संबंध निर्माण झाले आहेत. निदान त्यांनी या प्रश्नाकडे लक्ष घालावं अशी माफक अपेक्षा शहरवासियांची आहे.
इचलकरंजी जयसिंगपूर सांगली मार्गावर असणाऱ्या सांगली नाका ते यड्राव फाटा चौकापर्यंत मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. या खड्ड्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष आहे. या मार्गावर छोटे मोठे अपघात होत आहेत. हे खड्डे बुजवून घ्यावेत अशी मागणी वाहनधारकातून होतीये. सांगली नाका ते शहापूर चौक या मार्गावर रस्ते खड्ड्यांनी भरले आहेत. अक्षरशः रस्त्यांची चाळण झाली आहे. सांगली नाका परिसरात असणाऱ्या स्टेट बँक शेजारी पाण्याच्या वॉल्वजवळ मोठा खड्डा पडला आहे. हा खड्डा अपघाताला निमंत्रण देणारा बनत चाललाय. तसेच शहापूर ओढा, स्मशानभूमी या ठिकाणी अक्षरशः रस्त्यांची चाळण झाली आहे. सहकार नगर ते DKT शिक्षण समूहाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या सुरुवातीलाच मोठा खड्डा पडला आहे. हा खड्डा अपघाताला निमंत्रण देणारा ठरत आहे. इचलकरंजी येथील CETP प्रकल्प हे थोरात चौक रस्त्यावर खड्डे पडले आहेत. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल निर्माण झालाय. रस्ता घसरगुंडीसारखा बनला असून अपघात होत आहेत. निरामय हॉस्पिटल परिसरात खड्डे पडले आहेत. तसेच या चौकातून बोहरा मार्केट या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. त्यामुळे या ठिकाणचे खड्डे बुजवून घेऊन नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये. हॉकी स्टेडियम ब्रह्माकुमारीज शेजारी असणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. दरम्यान या रस्त्यावरून वाहतूक करताना वाहनधारकांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या मरगुबाई मंदिर ते नदीवेस रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. येथील जय सांगली नाका ते महासत्ता चौक दरम्यान असणाऱ्या पाटीलमळा येथे एक मोठा खड्डा पडला आहे. इचलकरंजी येथील आसरानगर ते 102 साईडकडे जाणाऱ्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. शिवशाहीर राजाराम सखाराम जगताप रोड दातारमळाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. इचलकरंजी जयसिंगपूर मार्गावर असणाऱ्या आसरानगर रिक्षा स्टॉप येथे खड्डा पडला आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. शिवाय अनेकदा खड्डा चुकवण्याच्या नादात दुभाजकाला धडकून अनेक अपघात घडले आहेत. तसेच या मार्गावरून वडगाव बाजार समिती येथे बाजारासाठी जाणाऱ्या नागरिकांची संख्याही मोठी असते. यामुळे हा खड्डा अपघाताला निमंत्रण देणारा ठरत आहे. शहरातील प्रमुख मार्गावर पडलेले खड्डे मुजून घ्यावेत अशी मागणी वाहनधारकातून होतीये. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.